नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण मसाला डोसा बॉम्ब बनवणार आहोत. साधी सिंपल रेसिपी आहे. जो मसाला डोसा ज्यांना आवडतो ना त्यांच्यासाठी ही तर खूपच भारी आहे. अगदी पाच मिनिटात तयार होणारी आहे, जास्त वेळही लागत नाही. पाच मिनिटात म्हणजे फक्त बॉम्ब तयार होतात पाच मिनिटात. बाकी भाजी वगैरे बटाटे उकडून वगैरे ठेवले असेल तरी पण भाजीही व्हायला टाईम लागत नाही. जो मसाला असतो आपला बटाट्याची भाजी असते ती खूप साधी सिंपल असते आणि टेस्टी असते आणि इतके सुंदर लागतात ना, आणि बिना म्हणजे कमीत कमी तेलामध्ये अगदी लवकरात लवकर होईल, झटपट होईल असे आहे हा मसाला डोसा बॉम्ब आहे. बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये टाकलेला आहे तेल, तेलावर टाकलेला आहे राई, त्याच्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकलेले आहे. त्याच्यानंतर मस्त अशा मिरच्या टाकलेल्या आहेत, उभ्या उभ्याच टाकलेल्या आहेत, जास्त मोठ्या अशा म्हणजे ठेवलेल्या आहेत, अगदी अलगद बाजू करता येतील अशा, म्हणजे एका मिरचीचे दोन तुकडे केलेले आहेत. त्यानंतर छान परतवायचे आहेत. मिरच्या परतल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा मस्त असा तेलावर फ्राय करून घ्यायचा आहे आणि कांदा पटकन सॉफ्ट व्हावा ना यासाठी आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत, जेणेकरून तो पटकन होतो. म्हणजे जेवढा समजा आपण भरपूर प्रमाणात कांदा वगैरे घेत असाल ना, पाच मिनटं ज्याला लागतात ना तिथे अगदी दोन मिनटामध्ये काम होऊन जाईल, असं इतक्या पटकन होतो. त्याच्यासाठी कांदा शिज पटकन जर तुम्हाला सॉफ्ट व्हावं असं वाटत असेल ना, याच्यामध्ये मीठ टाकायचं. थोडंसं मी परतवलं, याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे मीठ टाकते मी पूर्ण भाजीसाठीच टाकते आहे, त्या हिशोबानेच टाकून घेतलेलं आहे, कारण का मला नंतर पुन्हा टाकायचा अंदाज मग कळत नाही प्रॉपर असा. त्यासाठी जर तुम्हाला तसा व्यवस्थित जमत असेल तर तुम्ही आधी थोडंसं कांद्यापुरती टाकायचं, नंतर बटाट्याची भाजी वगैरे बटाटे वगैरे टाकून झाले की त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यात अजून टाकलात मीठ तरीही चालेल. आता मी मीठ टाकल्यानंतर मस्त असं पुन्हा परतवून घेतलेलं आहे आणि त्याला मस्त थोडंसं पसरवायचं आहे. पसरवून होते जेणेकरून तो इझिली अगदी एक ते दोन मिनटात मस्त असा सॉफ्ट होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर बघा कांदा किती अगदी एक, एक ते दोन मिनटात मस्त असा सॉफ्ट झालेला आहे. हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. जास्त आपल्याला नाही परतवायचं, त्याला ब्राऊन वगैरे करायचं नाही आहे, एवढाच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर हळद टाकलेली आहे. हळद टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून हळद पूर्णपणे कांद्याला सगळीकडे अशी व्यवस्थित त्याचा कलर येईल, कारण का तोच कलर नंतर आपल्या बटाट्याच्या भाजीला व्यवस्थित सगळीकडे इव्हनली होतो. असं नको व्हायला की कुठेतरी बटाट्याची भाजी पांढरी राहिली नाही तर कुठेतरी पिवळी राहिली, असं नको व्हायला ना, म्हणून व्यवस्थित आपण हळद टाकून झाल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे मी मीडियम साईजचे तीन बटाटे घेतलेले आहेत, ते आपण बा सोलून उकडून सोलून नंतर बारीक फोडी करून घेतलेले आहेत. त्या आता इथे पॅनमध्ये टाकलेल्या आहेत आणि त्याही व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. पूर्ण भाजी आता ही सगळी व्यवस्थित मिक्स करायची आणि त्याच्यानंतर मी थोडंसं स्मॅश करते अशा पद्धतीने.
स्मॅशरही आहे, तुम्ही त्याच्यानेही करू शकता. मी आता इथे चमच्याने स्पॅच्युलाच्या साहाय्यानेच आपण करते आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कशाही साहाय्याने करू शकता किंवा डायरेक्ट जर बटाटा किसून टाकलात तरीही चालेल, मग ते स्मॅश वगैरे करायची काहीच गरज लागत नाही. छान मिक्स केला की झालं. आता इथे मी अशाच पद्धतीने स्पॅच्युला साहाय्याने थोडंसं प्रेस करत करत बटाट्याला थोडंसं स्मॅश करून घेणार आहे. पहिले व्यवस्थित मिक्स करून घेणार, त्याच्यानंतर छान असं स्मॅश करून घेणार आहे. आणि बघा इथे छान मस्त असं स्मॅश झालेलं आहे. कुठे कुठे फोडी आहेत, एकदमही सगळं स्मॅश नको होतं ना, थोड्याशा चंक्स वगैरे आपल्याला वाटलं पाहिजे ना बटाटा वगैरे खातोय असं, त्याच्यामुळे थोडंसं कुठे कुठे राहिलेले आहेत, जास्त असं पूर्ण म्हणून म्हणून त्यासाठी मी म्हणजे एकदमच पूर्ण प्युरी वगैरे तशा पद्धतीने नको आहे म्हणून मी किसून वगैरे नाही वापरलेलं आहे, थोडंसं स्मॅश करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. भाजीला मस्त असा कलर आलेला आहे. कोथिंबीर टाकून व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याला पाच एक मिनटं आपण थंडवायला द्यायचं आहे, कारण का त्याच्यानंतर आपण त्याला छोटे छोटे बॉल्स बनवणार आहोत. त्यासाठी मस्त अशी थंड झाली तरच आपली मस्त अशी भाजी तयार होईल ना, त्यासाठी व्यवस्थित इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि थंडवण्यासाठी थोडंसं स्पॅच्युला साहाय्याने थोडंसं आहे करते, मोकळं मोकळं करते, जेणेकरून त्यातला वाफ वगैरे निघून जाईल आणि थोडंसं लगेच थंड होईल. आणि हे तुम्ही अशा पद्धतीने ना मुलांच्या टिफिनमध्ये वगैरेही देऊ शकता. अगदी हेल्दी आहे, टेस्टी आहे, झटपट होणार आहे. अगदी सकाळच्या घाईमध्येही तुम्ही बनवून देऊ शकता. रात्री बटाटे वगैरे उकडून ठेवला तर सकाळी असं पटकन देऊ शकता किंवा भाजीही बनवून ठेवला तरी सकाळी डायरेक्ट आप्प्या ह्याच्यामध्ये टाकलं बॅटर वगैरे बॉम्ब तयार केल्यात की मस्त असं देऊ शकता. आता मी इथे आप्पे पॅन घेतलेला आहे. भाजी तोपर्यंत तिकडे थंड झालेली आहे. छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहे. आप्पे पॅनमध्ये थोडं थोडंच तेल टाकलेले आहे. तुम्ही इथे बघूच शकता मी किती टाकलेलं आहे, अगदी थोडं थोडं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर जे इडलीचं बॅटर असतं आपलं ना, त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे थोडं मी आता चमच्यावर घेतलेलं आहे बघा केवढा, आणि त्यातला अर्धा चमचाच टाकते आहे बॅटर, कारण का नंतर आपल्याला त्याच्यामध्ये बटाट्याचे जे छोटे छोटे बॉल्स बनवले आहेत, जो मसाला असतो ना मसाला डोसाचा, तो जो आहे तो आपल्याला नंतर मध्ये फिल करायचा आहे त्यासाठी. त्याच्यामुळे मी इथे थोडे थोडं टाकते आहे बॅटर. प्रत्येक ह्याच्यामध्ये जेवढे साचे आहेत तेवढ्या ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं अर्धा अर्धा चमचा एवढंच बॅटर टाकलेलं आहे, कारण का एक एक चमचा टाकला आणि नंतर पुन्हा आपण ते बटाट्याचे जे भाजीचे जे बॉल्स आहेत ना ते टाकले की पूर्ण बॅटर तो पूर्ण बाहेर येईल आणि तो पूर्ण मेसी होऊन जाईल, चांगलं वाटणार नाही, व्यवस्थित प्रॉपर असे शेप येणार नाही त्यासाठी. आणि आता बघा पहिलाच बॉल टाकताना थोडासा हातातनं सटकला आणि मग असं बॅटर व्यवस्थित साईडलाच झालं. आणि आता इथे व्यवस्थित सगळ्या ह्याच्यामध्ये मी बॉल मधोमध ठेवते आहे प्रॉपर असे, म्हणजे थोडंसं प्रेस केलं ना की आपलं बॅटर थोडंसं पसरलं जातं व्यवस्थित असं, कारण का आपण थोडंसंच बॅटर टाकलं ना, मधोमधच आहे, तर मग ते व्यवस्थित पसरतं आणि वरतून मग बॅटर टाकायला आपल्याला व्यवस्थित जमतं. आता इथे मी ज-, जवळपास माझ्या इथे साच्यामध्ये अकरा साचे आहेत हे, आणि मग तेवढे सगळे बॉल तयार करून घेतलेले मी आणि त्याच्यानंतर सगळ्या ह्याच्यात टाकलेलं आहे. आणि आता वरतून थोडं थोडं पुन्हा बॅटर आपण म्हणजे जी भाजी आहे आपली ती कवर करण्यापुरती आपण थोडंसं बॅटर आपण वरतून स्प्रेड करायचं आहे. जास्त लागणार नाही, थोडंसंच लागेल.
आणि मस्त असं किती झटपट होतं ना तयार. गॅसची फ्लेम इथे मी एकदम लो ठेवलेली आहे, जेणेकरून ते पट म्हणजे शिज पटकन कुक होणार व्हायला नको ना लगेच. आपण सगळं तयारी करेपर्यंत बॅटर भरणार प्रत्येक ह्याच्यामध्ये, परत बॉल ठेवणार, पुन्हा वरतून बॅटर भरणार. आणि अगदी झाकण ठेवल्यानंतर बघा दोन ते तीन मिनटामध्येच एका साईडने झालेले आहेत. आणि इथे पलटून घेते आहे मी, इझिली निघत आहेत. आणि अगदी तेल पण बघितलात ना, दोन ते तीन थेंबच तेल असेल प्रत्येक साच्यामध्ये, एवढंच तेल लागलेलं आहे. आणि इझिली मस्त असं निघायला लागलेले आहेत हे आपलं मस्त असं मसाला डोसा बॉम्ब. आणि आता हे सगळे मी बॉम्ब तयार करून घेते, पलटून घेते पहिले. आता एका साईडने झालेले आहेत कुक, दुसऱ्या साईडने पलटवून घेतलेले आहेत. आणि मी इथे लो फ्लेमवरच मस्त असे शेकवून घेतलेले आहेत. तुम्ही लो टू मीडियम फ्लेमवरही शेकवू शकता, पण होऊन जातात तेवढ्या ह्याच्यात. छान ते बॅटर आहे ते आतमध्येपर्यंत कुक व्हायला पाहिजे ना थोडंसं, त्यासाठी मी इथे लो फ्लेमवर, तरी पण लो फ्लेमवर केलात तरी जास्त वेळ लागत नाही, कारण का नॉनस्टिक आहे त्याच्यामुळे. आणि छोटे छोटे आहेत ना, मोठे नाही आहेत जास्त, त्याच्यामुळे इझिली दोन ते तीन मिनटामध्ये एका साईडने शेकून होतात आणि दुसऱ्या साईडने दोन ते तीन मिनटं. म्हणून मी बोलली पाच मिनटात आपले मस्त असे हे बॉम्ब तयार होतात. हे बघा छान पलटवून घेतले म्हणजे पलटून घेतलेले आहेत आणि असेच ठेवायचे आहेत. मी पुन्हा झाकण नाही ठेवलेले आहेत. आणि दुसऱ्या साईडनेही तसेच व्यवस्थित शेकून घेतलेले आहेत. आणि आपले इथे मस्त असे मसाला बॉम्ब, मसाला डोसा बॉम्ब तयार झालेले आहेत. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. वरतून गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आणि इथे गरम गरमच तुम्हाला एक फोडून दाखवते बघा, मस्त अशी वाफ येते. आणि फोडताना थोडं थोडासा हात भाजतोय कारण गरम खूपच आहेत. आणि इतकं सुंदर दिसला ना ते हे आतमधून भाजीचं. तुम्हाला कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.